नमस्कार, मी शिवानी. मी आज तुरळच्या स्टॉपवरती इथे आहे. साधारण 7:05 वाजून 5 मिनिटांनी एक मंडणगड म्हणून बस गेली. बस इथे थांबली. बसच्या पुढेसुद्धा एक मोठा ट्रक होता आणि मी जिथे स्टॉपवरती उभी आहे तिथेसुद्धा एक मोठा ट्रक होता. त्यामुळे येणारी बस ही मला दिसली नाही. परंतु एक शेजारी काका होते, त्यांनी सांगितलं की मागून बस येते आहे, म्हणून मी पुढे धावत गेले. त्या driver ने बघूनसुद्धा बस न थांबवता तसाच तो सुसाट पुढे निघून गेला आणि आता साधारणपणे एक अर्धा तास जास्त होऊन गेला, आता कोणतीही बस नाही आहे. तर माझी एक विनंती आहे की प्लीज रात्रीच्या वेळी तरी तुम्ही महिलांसाठी गाड्या थांबवत जा, जेणेकरून त्यांचासुद्धा वेळ वाचेल, त्यासुद्धा योग्य वेळेत लवकर घरी पोहोचू शकतील. आणि ठीक आहे, तुमची लाल बोर्डची गाडी आहे, तुम्हाला जर इथला थांबा नसेल तर गोष्ट वेगळी आहे, परंतु इथे स्टॉपवरती गाडी थांबते आहे, तुम्ही एका मुलगीला बघताय, ती हात दाखवते आहे आणि हे बघूनसुद्धा जर तुम्ही गाडी सुसाट पुढे घेऊन जाताय तर यात तुमची चुकी आहे असं मला वाटतं. त्यामुळे रात्रीच्या वेळी तरी महिलांना सहकार्य करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि प्लीज उद्यापासून तरी मला असं वाटतं की हा जर व्हिडिओ माझा कोण बघत असेल तर यावरती कार्यवाही होईल आणि उद्यापासून हा बदल मला दिसेल, कारण आता साधारण अर्ध्या तासापेक्षा जास्त होऊन गेला आहे, एकही गाडी नाही आहे, एकही बस नाही आहे. मग अशा वेळी महिलांनी काय करायचं? तर याची दखल घेण्यात यावी ही विनंती. बसचा स्टॉप आहे तो हा इथे आहे. मगाशी जी मंडणगड बस होती ती मगाशी इथे पुढे स्ट्रीट लाईट जी दिसते त्याच्या मागेच ती बस थांबली होती. त्या स्ट्रीट लाईटच्या पुढेसुद्धा एक ट्रक होता, इकडेसुद्धा एक ट्रक होता, त्यामुळे येणारी गाडी दिसली नव्हती. परंतु त्या काकांनी सांगितल्यामुळे मी पुढे धावत गेली. त्या ट्रकच्या पण पुढे जाऊन मी उभी राहिली. तिथे गाडी थांबली होती बस, ती मंडणगड बस. मी त्या driver ला हात दाखवते आहे, पुढे धावत चालली आहे, तरीसुद्धा त्याने गाडी फास्टमध्ये घेऊन गेला तो, गाडी थांबलेली असूनसुद्धा. जर त्याला गाडी पुढे थांबवायची नव्हती तर त्याने आहे त्या जागी गाडी उभी केली असती तर हा एवढा जाणारा वेळ जो वाया गेला आहे तो गेला नसता. आता मी अर्धा तासापेक्षा जास्त इथं उभी आहे, एकही बस नाही आहे. प्लस हा एरिया आहे तो आउटसाईड एरिया आहे, इथे कोणतीही गर्दी नाही आहे, कोणती दुकानं नाही आहेत. इथे 7 वाजल्यानंतर कोणीही नसतं स्टॉपवरती. मग अशा वेळी सुरक्षेच्या दृष्टीने सरकारने याचा विचार केला पाहिजे. रात्रीच्या वेळी तरीसुद्धा तुम्ही इथे गाडी थांबवल्या पाहिजेत आणि गाडीला स्टॉप नसता तर गोष्ट वेगळी होती. जर गाडी तिथे थांबते, एक मुलगी हात दाखवते, तर तुम्ही गाडी थांबवली पाहिजे आणि याची दखल घ्यावी एवढीच माझी विनंती आहे.
आणि हे आजचं नाही आहे तर रोजचं आहे. 7 वाजताची ती बस असते, 7:05ला जी आज गेली तीच तिचा टायमिंग मला वाटतं 7चा आहे. रोज ती गाडी माझी 1-2 मिनटासाठी चुकते, म्हणून कधी कधी तर रस्त्याच्या पलीकडेसुद्धा कधी कधी एक लाईनने गाड्या असतात, त्यामुळे रस्ता क्रॉस करताना थोडी उशीर होतो आणि रस्त्याच्या पलीकडूनसुद्धा हात दाखवून काही वेळेला गाडी थांबत नाही. मग अशा वेळेला त्या महिलांनी काय करायचं? कधी कधी काहींचा फिजिकल प्रॉब्लेम असू शकतो, त्या महिला धावू शकत नाहीत, मग अशा महिलांनी काय करायचं? या बस मिळाव्यात यासाठी आम्ही दुकान, मेडिकलसारखं दुकान आम्ही 5 मिनटं बंद करून स्टॉपवरती येतो, जेणेकरून ती गाडी कुठल्याही कारणाने चुकू नये. आणि असं करूनसुद्धा जर ती गाडी चुकत असेल तर ती पण आपल्या चुकीमुळे नाही तर driver किंवा conductor च्या चुकीमुळे, तर अशावेळी काय करायचं? रात्रीच्या तर गाड्या समोरून येताना तुम्ही बघू शकता किती अंधार आहे, समोरून आलेली गाडी दिसतसुद्धा नाही. अशा वेळेलासुद्धा गाडी खूप पुढे नेऊन थांबवली जाते आणि त्यानंतर तो conductor पुन्हा आम्हालाच ओरडतो की तुम्हाला लवकर हात दाखवता येत नाही का? आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये समोरून आलेली गाडी कळत नाही आहे, ट्रक आहे की मोठी गाडी आहे की बस आहे. अशा वेळी जर चुकून हात दाखवायला उशीर झाला किंवा गाडी न दिसल्यामुळे हात दाखवायला उशीर झाला तर यात आमची चुकी आहे का की प्रवाशांची चुकी आहे का? तुम्हाला माहिती आहे इथे स्टॉप आहे, तुम्हाला स्टॉपवरती माणसं दिसत आहेत, मग ती मुलगी असू दे किंवा इतर कोणी असू दे, तर तुम्ही गाडी ती स्लो आणली पाहिजे. आज जर माझ्या ठिकाणी या स्टॉपवरती डायरेक्ट मंडणगड सीट असती तर त्या बाईने किंवा त्या माणसाने काय करायचं होतं? त्या माणसाने कुणीकडे राहायचं होतं? याचं उत्तरसुद्धा आहे का तुमच्याकडे? प्रवाशांच्या सोयीसाठी सरकारने ह्या सुविधा चालू केलेल्या आहेत, त्यामुळे तुमची मनमानी कृपया करून करू नका. driver आणि conductor दोघांसाठीही सूचना आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी ह्या सुविधा आहेत तर त्यांना त्याचा लाभ घेऊ द्या, तुम्ही तुमची मनमानी इथे करू नका. काल आरवलीतसुद्धा ही घटना घडली. सकाळच्या वेळेला लाल बोर्डची गाडी होती, आरवलीत थांबलेली आहे, नुकतीच स्टॉपवरून गाडी सुटली आहे, गाडीचा स्पीड कमी आहे, मी हात दाखवते तरीसुद्धा तो conductor नाही म्हणून पुढे निघून गेला. ही मुजोरी का म्हणून? हा मनमानी कारभार कशासाठी? त्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच माननीय परिवहन मंत्री आणि आपल्या महिला व बालविकास अधिकारी ज्या आहेत adititai tatkare यांना मला विनंती करायची आहे की तुम्ही या गोष्टींकडे लक्ष द्या आणि महिलांच्या सुरक्षेसाठी ही खरंच काळजी करण्याची गोष्ट आहे. अशा रात्रीच्या वेळी जर महिलांना बसवाले किंवा ST महामंडळाची लोकं जर सहकार्य करणार नसतील तर मग हा खरंच चिंतेचा विषय आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही याची दखल घ्यावी ही विनंती. आणि आज माझ्यावरती जी वेळ आली, रोजच इनफॅक्ट जी येते ती इतर कुठल्याही महिलेच्या वाटी येऊ नये यासाठी माझी ही कळकळीची विनंती आहे. तुम्ही प्लीज या प्रकरणाची दखल घ्या आणि यातून काहीतरी मार्ग काढा.
आता जी जी लोकं हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या बाबतीत लवकरात लवकर काहीतरी कार्यवाही होईल आणि यातून तोडगा निघेल आणि उगाचच नाहक त्रास रात्रीच्या वेळेला स्त्रियांना किंवा पुरुषांना देखील हा नाहक त्रास भोगावा लागणार नाही. त्यासाठी प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.